नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, बघू शकता आजची आवक, पूर्ण मार्केट भरलेलं आहे. तर बघू आजची सरासरी लेवल काय निघते ते खोरीफाटा टोमॅटो मार्केट. दिनांक 1 नोव्हेंबर 2025, वार शनिवार. बघू शकता आज खोरीफाटा टोमॅटो मार्केटची आवक, फुल मार्केट भरलेले आहे. तर बघू व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय आजची सरासरी लेवल निघते ते. काय भाव दिला?
135.
135 का? कोणती व्हरायटी?
योगी 35.
योगी 35. किती खोड आहे?
दुसरा.
दुसरा का तिसरा?
तिसरा, हा दुसरा, तिसरा आहे.
गाव कोणतं?
करंजाळी पाडा.
करंजाळे देवपाडा. आधी काय मागत होते?
आधी 150 दिली ती पण, म्हणजे 150 रुपये लावले, दिली नाही.
आणि आता काय दिली?
आता 135.
135. आधी 150ने मागून दिली नाही का?
हा.
काय वाटत होते भाऊ जास्त भाव जायला असते का?
हा, आता कालची अपेक्षा होती.
मग लय अपेक्षा राहते आमची.
काल काय भाव दिला होता?
काल नव्हतं, काल होती 200 250 होती.
हां, सरासरी 180 ते 200 रुपये होते ना? चांगल्या चांगल्या मालाचे. मित्रांनो, 135 रुपये, योगी 35 व्हरायटी दिला.
काय इकडे 130.
130 का? कोणता आहे? 2174 का? 108. गाव कोणतं? चिचपाडा का? हा, किती खोड आहे?
शेवट.
130. आधी काय मागत होते?
काय मलाच नाही माहित, मी गाडीत नसतो.
चालेल मित्रांनो, 130 रुपये. हलका माल आहे थोडा. 108 व्हरायटी. 108 व्हरायटी आहे ना? तर शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल चांगल्या मालाची 140 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटची. 140 रुपयापासून 150, 160, 170 व 180 रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती. तसेच हलक्या मालाचे 90 रुपयापासून ते 130 रुपयापर्यंत हलक्या मालाचे बाजारभाव होते आजचे. व चांगल्या चांगल्या मालाचे आजचे बाजारभाव, जे VIP चांगल्या क्वालिटीचे मालाचे लेवल 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत चांगल्या चांगल्या मालाचे बाजारभाव होते. तसेच मित्रांनो, शाहू टमॅटो 311 रुपयापर्यंत शाहू टमॅटोची लेवल होती. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.